नमस्कार, मी स्वप्नाली, स्वप्नाली रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत नारळाच्या वड्या. कशा करायच्या ते बघणार आहोत. एकदम कमी साहित्यामध्ये आज आपण राखी पौर्णिमा स्पेशल किंवा रक्षाबंधन स्पेशल नारळाची वडी कशी करायची ते बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. बंधन स्पेशल आज आपण नारळाची वडी बनवणार आहोत. त्यासाठी काय काय साहित्य घेतले ते बघूयात. नारळाची वडी बनवण्यासाठी काय काय साहित्य लागते ते बघूयात. इथं घेतलेलं आहे एक वाटी खोबऱ्याचं खीस घेतलं आहे, खोबरं ओलं खोबरं खिसून घेतले. त्यासाठी अर्धी वाटी साखर घेतलेली आहे, 4 चमचे तूप घेतले आणि 10 ते 12 काजूच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. तर साखरेचं प्रमाण तुम्ही आणखीन कमी जास्त करू शकता. तर इथं आपण जास्त पण गोड करायचे नाहीत आणि जास्तही सपक करायचे नाहीत, तर मीडियममध्ये गोड करायचे आहेत. तर त्यासाठी एक वाटी खोबऱ्यासाठी अर्धी वाटी साखरेचं प्रमाण मी इथे घेतलेलं आहे. तर चला मग आता आपण सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. आपल्याला खोबरं भाजून घ्यायचं आहे, त्यासाठी इथं कढई गरम करण्यासाठी ठेवली आहे आणि कढई पण चांगली गरम झाली आहे की ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. एक 2 चमचे तूप टाकून घ्यायचं. तर आता ह्याच्यामध्ये टाकून घेऊया हे खोबरं. खोबरं चांगलं तुपामध्ये भाजून घेतल्यामुळे ना आपल्या नारळाच्या वडीला छान अशी चव येते, एक मस्त चवीला पण छान लागतात आणि असं चिकट होत नाहीत. बघा ह्याच्यातलं सगळं पाणी म्हणजे ना जे ना खोबऱ्यामधलं जे सगळं पाणी आहे ना ते सगळं शोषून घेतलं जातंय जरा खोबरं अगोदर भाजल्यामुळे. तर मग आता आपण एक 5 ते 6 मिनटं खोबरं चांगलं भाजून घेऊया. खोबरं चांगलं भाजलंय, आता ह्याच्यामध्ये टाकून घ्यायची आपण साखर. एक अर्धी वाटी साखर घ्यायची आहे. साखरेचं प्रमाण जास्त पण प्रमाणात जास्त केलं ना तर एकदम गोड लय होते बघा साखरेची वडी, खोबऱ्याची वडी जास्त गोड होते. साखर टाकली की सगळं मिक्स करून घ्यायचं. साखर टाकली ना की आपण ह्याच्यामध्ये पाव वाटी पाणी ओतायचं आहे बघा, की साखर आपली विरघळायला मदत होते, म्हणजे साखर आपली पटकन विरघळते, दाताखाली अशी कडकड लागणार नाही. तर पाणी टाकले आपण सगळं हे मिक्स करून घेऊया. त्याऐवजी तुम्ही दुधाचा सुद्धा वापर करू शकता, पाव वाटी किंवा पाव कप दूध सुद्धा ओतलं तरी सुद्धा चालतंय. साखर टाकून एक 2 मिनटं झालेले आहेत बघा आणि सगळं आपण मिक्स करून घेतलं, एकजीव करून घेतलेलं आहे. सतत हलवत राहायचं आपण याला. आणि एक 2 मिनटं झालेत बघा साखर टाकून चांगलं पाणी सुटले. मग कसं घट्ट आपलं मिश्रण होतं हे बघा, असं रबरबीत असं झालेलं आहे. आता हे पातळ झाले थोडंसं. आता हे आपल्याला पाणी आटेपर्यंत ना तर चांगलं हलवून घ्यायचं आहे. आणखीन एक आपण 3 ते 4 मिनटं तरी आपण ह्याला चांगलं हलवूया. गॅस आपला जास्त पण मोठा करायचा नाही, मध्यम गॅस करायचा. आणि आपण ह्याच्यातलं सगळं पाणी आटवून घेऊया. बघा 4 ते 5 मिनटं झालेत आणि पाणीसुद्धा सगळं आटलं आहे आपल्या ह्याच्यातलं.
आणि गॅस एकदम बारीक केला आहे. आता मी तुम्हाला दाखवते आपलं सेट झालं आहे का मिश्रण हे. तर थोडं 1-2 मिनटं थंड होऊ द्यायचं आणि त्याची गोळी बनते का बघायचं हाताने. थोडंसं हाताला तूप लावून बघा, मी थोडंसं चमच्यावर घेतलं आहे आणि थंड झालेलं आहे. तुम्हाला मी असं गोळा करून दाखवते. 2 मिनटं ठेवल्यानंतर आपण थंड झालेली गोळी बघा, चांगला गोळा तयार झाला आहे. अगदी असा चिपचिप झालेला नाही, म्हणजे आपलं वडीसाठीचं चांगलं मिश्रण परफेक्ट असं झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करायचा आहे. पाटाला मी तूप लावून घेतलंय बघा. वडीचं मिश्रण केलेलं ते ह्याच्यावर ओतायचं आहे पटकन. ही प्रोसेस एकदम फास्ट अशी करायची, गरम गरम असतानाच पटकन ओतायचं. इथं मी पेल्याला पण खाली असं तूप लावून घेते आणि असं दाबायचं बघा. गरम गरम असल्यामुळं पोळतंय. कोणतंही भांडं घ्या, वाटीच्या साह्याने किंवा असं पेल्याच्या साह्याने सगळं हे दाबून घ्यायचं सेट करून. बघा मी असं उलटण्याच्या साह्याने पण मस्त येते करायला. तुम्हाला जाड पातळ ज्याप्रमाणे वडीचा आकार म्हणजे पाहिजे ना साईज, त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. तर आपण इथं जास्त जाडही करणार नाही आणि पातळही करणार नाही बघा. तर गरम गरमच असताना हे मिश्रण असं पसरून घ्यायचं चांगलं. आता ह्याच्यावर टाकून घ्यायचेत काजू. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला ड्रायफ्रूट टाकायचे असेल तर चालतं, नाही टाकलं तरी पण चालतं बघा, किंवा पिस्ता तुम्ही लावला तरी पण चालेल. आपण ह्याला सगळे काजू लावून घेतलेत बघा. बघा आणखीन गरम आहे, त्याच्यामुळं थोडंसं थंड होऊ देऊया. जास्त पण थंड होऊ द्यायचं नाही, की थोडंसं नॉर्मल टेम्परेचरवर झालं ना की मग आपण थोडंसं ह्याला कट करून घ्यायचं. एकदम पूर्णपणे थंड झाल्यावर पण ह्या सेट झाल्यानंतर कट होत नाहीत बघा, त्याच्यामुळं थोडंसं थंड होऊ द्यायच्या आणि मग आपण ह्याला कट करायला घ्यायचं. 10 ते 15 मिनटं झालेले आहेत आणि बघा आपल्या थंड झालेले आहेत. तर आता आपण हे कट करून घेऊया. मस्त असं सेट झालंय चांगलं आपलं मिश्रण. सगळ्या कट करून झाल्यात आपल्या वड्या. बघा दोन्ही बाजूने काय मस्त अशा निघलेल्या आहेत वड्या, छान निघल्यात अगदी. खाली आपण तूप किंवा तूप लावून घेतलं होतं, तुमच्याकडे तूप नसेल तर तुम्ही थोडंसं तेल जरी लावून घेतलं तरीसुद्धा चालतं, म्हणजे खाली चिटकत नाहीत बघा, आपली वडी खाली चिटकून बसत नाही, चांगली आपली निघते एकदम. खूप अशी छान मस्त अशा झालेल्या आहेत वड्या. आपण तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा.